घ्या जवळ.
पाणी तुमच्या मागं.
बघा हे.
भाऊ, तुमच्या मागं पा. हे पा, आपण ते डेल्टा बंधारा.
हेच ते डेल्टा कंपनीनं सोडलेलं पाणी.
म्हणजे हे बघा, या ठिकाणी दुर्गंधी, इतका वास येतोय आणि ही तीच डेल्टा कंपनी जे आता शेतकऱ्यांनी सांगितलं की इथून पाणी येत आहे आणि आपण त्याचा शोध घेत आलो. बघा, हे पाणी इथून निघतं आहे. बघा आता इकडे बघा, बघा, हे बघा, हे केमिकल मिश्रित पाणी इथून, हे पाणी सर्व ह्या ओळाच्या मार्गाने, या इकडं आपण सगळं बघूया.
असं गेलंय. बघा, इथं दुर्गंधी किती पसरली.
आणि आता हे पाणी इथून जात आहे मुकणे धरणामध्ये आणि मुकणे धरणाचं पाणी नाशिक महानगरपालिकेला, नाशिक महानगरपालिकेचं पाणी तिकडे सगळं नागरिकांना प्यायला जाते.
बघा ही दुर्गंधी.
गोंदे MIDCमधून पाणी जात आहे, ह्या गोंदे ग्रामपंचायतीत आमच्या नागरिकांना प्यायला जात आहे आणि इथून हेच पाणी कॅन्टोन्मेंट बोर्डाला, म्हणजे तिकडे पुढे सैनिकांना हे पाणी प्यायला जाते. हे बघा, ही अवस्था पहा. हे बघा, हे केमिकल मिश्रित पाणी आणि हे बघा, इकडे जाते ओळामध्ये. या इकडं एक मिनटं. हे बघा, इथून हे सर्व पाणी हे इथून तिकडे ह्या ओळामध्ये जात आहे.
बघा, हे सगळी दुर्गंधी पसरली.
हे पाणी इकडे ह्या ओळामध्ये जाऊन ह्याच कंपनीचं आणि हे पाणी मुकणे धरणामध्ये जाते आणि मुकणे धरणाचं पाणी दूषित झालं आहे. आपण पाणी याच्या आधी बघितलंच, ते पाणी ह्या कंपनीमुळे होते. आपण त्या पाण्याचा शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून आपण शोध घेत घेत आलो आहे. आता आपण कंपनीमध्ये पण जाणार आहे आणि त्यांना पण याचा हा जाब विचारणार आहे आपण.